नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात अजून तरी काय रिझल्ट फायनल होत नाही. तलाठी भरतीची एक्झाम झाल्यापासून ते आत्तापर्यंत म्हणजे अजून नियुक्ती काहींना मिळाली, काहींना वेटिंगवर आहे. परत एकदा ही निवड यादी परत पुनर्विचार करून परत नव्याने तुमच्यासमोर आली आहे. आता ही जी यादी लागलेली आहे ही गुणवत्ता यादी आहे आणि ह्या गुणवत्ता यादीतून परत एकदा निवड यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे हा खूप मोठा गोंधळ आता परत एकदा समोर येणार आहे. TCSनी हा गोंधळ घातलेला आहे. TCSनी ज्या पद्धतीने मुलांनी ऑब्जेक्शन घेतले होते त्या ऑब्जेक्शनचा त्यांनी विचार केलाच नाही. त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांच्याच पद्धतीने जितके प्रश्न वाटले तितक्या प्रश्नांची उत्तर देऊन मोकळी झाली. तरी सुद्धा मुलांनी त्यांना आक्षेप घेतला, मेल केला, कॉल केला, मेसेज केला, संदर्भात त्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार पण केला, तरी सुद्धा TCS ऐकत नव्हतं. शेवटी कोर्टाची पायरी चढावं लागली आणि कोर्टामध्ये काही विद्यार्थ्यांनी याचिका टाकली. त्या याचिकेनंतर कोर्टाने निर्णय दिला होता 13 फेब्रुवारी 2024ला की ह्या याचिकेचा यांच्या म्हणण्याचा पुनर्विचार तुम्ही करावा, त्यानुसार निर्णय घ्यायला हवा. त्यानंतर मात्र कोर्टाचा आदेश आल्यानंतर तलाठी भरती संदर्भात महाभूमीला आणि TCSला हा विचार करावा लागला आणि त्या विचारांती परत एकदा नव्याने ही गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याचा अर्थ काय, जी निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी मागे प्रसिद्ध झाली होती ती आता निर्गमित करण्यात येईल, ती रद्द करण्यात येईल आणि परत एकदा निवड यादी लागणार. आता यात होणार काय, शेवटचे जे विद्यार्थी सिलेक्ट झाले असतील निवड यादीमध्ये कदाचित ते आता प्रतीक्षा यादीत जातील आणि प्रतीक्षा यादीतील काही विद्यार्थी कदाचित निवड यादीमध्ये जाण्याची 100% शक्यता आहे. कारण तुम्ही जर बघितलं तर इथे किती किती मार्क वाढले, जवळपास 219 प्रश्नांसंदर्भात त्यांनी निर्णय घेतला आहे. 219 प्रश्न म्हणजे असं समजा की 57 शिफ्टचा जर विचार केला तर प्रत्येक शिफ्टला इन अँड ॲव्हरेज 2 ते 3 प्रश्न बदललेले आहेत किंवा 2 ते 3 प्रश्नांचे मार्क दिलेले आहेत. आता 2 ते 3 प्रश्नांचे मार्क म्हणजे 4 ते 6 मार्क जर वाढले तर तुमचा रँक डायरेक्ट वर जाणार आहे. म्हणजे जवळपास 25-30 मुलं सोडून तुम्ही वर जाणार आहात, कदाचित 100-100 मुलांच्या वरती पण जाणार आहात. तुमचा रँक जर सुधारला तर कदाचित प्रतीक्षा यादीतील किंवा जे प्रतीक्षा यादीत पण नव्हते असेही उमेदवार प्रतीक्षा यादीत येऊ शकता आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवार हे निवड यादीमध्ये जाऊ शकतात. ते कसं असतं याबद्दल मी संध्याकाळी 7 वाजता तुमच्या समोर येणार आहे आणि कॅल्क्युलेशन तुम्हाला करून दाखवणार आहे. सो संध्याकाळी 7 वाजताचा व्हिडिओ पण बघायला विसरू नका. बऱ्याच विद्यार्थ्याचे कॉल आणि मेसेज आहेत, त्याला उत्तर देणं शक्य नाही झालं तर संध्याकाळी 7 वाजता सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला देतोच. आता काही मुलांचे प्रश्न आहेत त्या अगेन्स्ट मी काही प्रश्न देतोय. कोर्टाचा निर्णय काय होता, जी तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, कोर्टामध्ये याचिका पडली होती, 13 फेब्रुवारीचा रिझल्ट आला म्हणजे कोर्टाचे आदेश आले आणि त्यानुसार TCS कामाला लागलं.
TCSची चूक काय होती? TCSची चूक ही होती की जर तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला मुलांचे 100 रुपये पण घेतात, ऑब्जेक्शन पण रिसीव्ह करतात, मग त्या प्रत्येक ऑब्जेक्शनचा तुम्ही विचार करून नॉर्मलायझेशनच्या अगोदर ते तुम्ही उत्तर तालिकेमध्ये रिस्पॉन्स शीटमध्ये बदल करायला हवा होता. पण तुम्ही मुलांच्या ह्या प्रश्नांची उत्तरं किंवा ह्या मुलांचे कंप्लेंट, ह्या मुलांचे ऑब्जेक्शन तुम्ही कन्सिडर केलेच नाही. ही तुमची पहिली चूक आहे. म्हणजे पैसे पण घेतात आणि ऑब्जेक्शनचा विचार पण तुम्ही करत नाही. बरं, ते दिलेलं ऑब्जेक्शन हे ऑथराईज होतं, कोणीही सांगू शकेल अशा प्रश्नांचे उत्तर आहेत की हे चुकीचंच आहे, तरी सुद्धा तुम्ही याचा ऑब्जेक्शनचा विचार नाही केला. ही प्रथम चूक केली, ही मोठी चूक तुम्हाला सध्या नडलेली आहे. आणि ह्या मोठ्या चुकीनंतर भविष्यामध्ये सरकारकडे सगळ्याच विद्यार्थ्यांचं ऑलरेडी मागणं होतं, ते मागणं अजून प्रखरपणे समोर येणार आहे की आम्हाला TCS IBPS नकोय, आम्हाला MPSCच हवी. भले तुम्ही या म्हणजे तुम्हाला आम्ही का द्यावं आणि का देऊ नये याच्याबद्दल तुम्हीच आम्हाला आता आन्सर द्या TCS, की तुम्ही एवढ्या मोठ्या जर मूर्खपणाने चुका करत असतील तर हे विद्यार्थ्यांसाठी खूप धोकादायक आहे. त्यातली त्यात काही विद्यार्थ्यांनी गुलाल उडवलेला आहे, गुलाल टाकलेला आहे, काही विद्यार्थ्यांनी शुभेच्छा झाल्या आहे, काही विद्यार्थ्यांचे सत्कार समारंभ झाले, पाहुणे सगळे घरी येऊन गेले, सगळे रिलेटिव्ह सगळ्या गल्लीत सगळे आईवडील सगळं झालेलं आहे. आणि तो विद्यार्थी जर आता प्रतीक्षा यादीत जर गेला, निवड यादीतून प्रतीक्षा यादीत जर गेला तर त्याच्यावरती काय होणार आहे, त्याच्यावरती कशा पद्धतीने हे संकट समोर उभं राहणार आहे, काय उत्तर द्यायची. तुम्हाला माहिती आहे की गावातल्या लोकांना ह्या प्रश्नांचं हे डिटेल्समध्ये डीपमध्ये काहीच माहीत नसतं. त्यांना एवढंच माहिती आहे की काहीतरी गोंधळ याने घातलेला आहे, हा भ्रष्ट आहे, हा असे वगैरे काहीतरी दूषण लावून तुम्हाला मुलांना हिनवलं जात आहे. सो अशा विद्यार्थ्यांना मी सांगतो, तुम्ही अजिबात पेशन्स सोडू नका, पेशन्समध्ये राहा. बाकीच्या एक्झामचे रिझल्ट वेटिंगला आहे, सो घाबरू नका, पूर्ण आम्ही तुमच्याबरोबर आहोत. पेशन्स ठेवा, घाबरू अजिबात नका. आता मी तुम्हाला पुढचा प्रश्न, ही TCS झाली चुकी. पुढे आहे नवीन गुणवत्ता यादी कशासाठी, ही नवीन गुणवत्ता यादी का आली आहे? 13 फेब्रुवारीचं कोर्टाचं जे म्हणणं होतं, जे आदेश होते त्यानुसार TCSने ते बदल घडवून आणले. जवळपास 219 प्रश्नांमध्ये बदल घडलेले आहे आणि त्यामुळे नवीन गुणवत्ता यादी लावणं त्यांना भाग पडलं किंवा लावावीच लागली आहे. आणि मग पुढे नवीन निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी लागणार का? तर यस, आता नवीन निवड यादी लागेल आणि प्रत्यक्ष यादी पण नव्याने लागेल. म्हणजे आतापर्यंत जी निवड यादी आली होती ती आता गेली, ती रद्द आणि नव्याने येईल. त्याच्याबद्दल सेपरेट नोटिफिकेशन ते देतीलच तुम्हाला. पण याचा अर्थ काय, निवड यादी गुणवत्ता यादी लावली म्हणजे काय, तुम्ही आत्ता तुमचा स्कोअर चेक करा. तुम्ही पहिल्या गुणवत्ता यादीमध्ये म्हणजे मागे आलेली त्याच्यामध्ये कितवा रँक होता आणि आता कितवा रँक आहे, तुमचा रँक बदललेला तुम्हाला जाणवेल. काहींचा रँक अचित वरती गेला असेल, काहींचा खाली आला असेल. याचाच अर्थ तुमच्यावर जर काही मुलं आले तर तुमचं सिलेक्शनचं काय, तुमची निवड यादीमध्ये नाव येईल का, हा प्रश्नचिन्ह उभा राहतो. ते संध्याकाळी मी 7 वाजता तुमच्याशी बोलणारच आहे. आता यामध्ये जे त्यांची प्रसिद्धी पत्रक आहे ते थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. महाभूमीचं प्रसिद्धी पत्रक आहे, 11 मार्च 2024 हे प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे आणि यामध्ये सांगितलं तलाठी पदभरती परीक्षा 2023 बद्दलचं प्रसिद्धी पत्रक आहे. महाभूमीकडनं महसूल विभागाकडनं हे आलेलं आहे. आता यात त्यांनी काय सांगितलं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता ऑलरेडी तुम्हाला सांगितलं, पण थोडक्यात ही निवड यादी जी ती समजून तुम्हाला सांगतो. TCS कंपनीकडून घेण्यात आलेल्या परीक्षेनंतर परीक्षेत प्रश्नांवरती ऑब्जेक्शन घेतल्या आक्षेपांच्या बाबत TCS ion कडून घेतल्या निर्णयाच्या कारवाई विरुद्ध, म्हणजे TCS ion जी कारवाई केली ऑब्जेक्शन बाबत त्याच्या विरुद्ध माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका, याचिकेचा नंबर आहे 1744/2024, ही याचिका खंडपीठामध्ये हायकोर्ट औरंगाबाद येथे पडलेली होती. त्याच्या अगेन्स्ट उच्च न्यायालयाने काय सांगितलं, 13 फेब्रुवारीला काय आदेश दिले होते TCSला. TCSला सांगितलं की याचिकाकर्त्याचे सादर केलेल्या निवेदनातील तक्रारीचे निवारण करण्याचा निर्णय या याचिकेद्वारे दिला. आता हे निर्देश जेव्हा TCSला दिले, TCSने याचा विचार केला. TCSने परत जे तुमचे 57 सत्रांमध्ये 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरमध्ये एक्झाम राबवली, त्यामध्ये ऑब्जेक्शन घेतलंय. तुम्ही ऑक्टोबरमध्ये ऑब्जेक्शन घेण्यासंदर्भात पण सांगितलं होतं. हे सगळी प्रोसेस झाल्यानंतर त्यात तुम्ही सांगितलं होतं की 79 प्रश्नांचे तुम्ही काय चेंज केले होते, उत्तर सूचीमध्ये तुम्ही बदल केला होता. उत्तर सूचीमध्ये किंवा प्रश्नांमध्ये बदल किती, 79 ऑब्जेक्शन घेतल्यानंतर. मात्र तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांचे ऑब्जेक्शन पेंडिंगच होते. मग त्या विद्यार्थ्यांच्या ऑब्जेक्शन बाबत तुम्ही विचार केला आणि तुम्हाला पत्र व्यवहार केला, तुम्हाला मेल केले, तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला. शेवटी विद्यार्थ्यांना एकच पर्याय, कोर्टात जाणं. मग कोर्टात ते गेले आणि मग कोर्टातून आल्यानंतर आता जवळपास 219 प्रश्नांमध्ये, आता विचार करा 219 म्हणजे खूप मोठा आकडा आहे. तुम्ही काय झोपले होते का TCS वाले 219 प्रश्नांच्या मधमध? तुम्ही 79 फक्त चुका दुरुस्त केल्या, 219 काय झालं? हे फार मोठा आकडा आहे. जर अशा एवढ्या चुका जर तुम्ही करत असाल तर कितीतरी विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार आहे. अभ्यास करून उपयोग काय? सो अशा एक्झाम जर तुम्ही घेत असतील याचा अर्थ तुमच्याकडे तर त्या संदर्भातले योग्य ते अधिकारी किंवा योग्य ते कर्मचारी तुमच्याकडे नाही आहे. तुम्ही ही एक्झाम घेतली कशी आणि ह्या एक्झाम बाबत हे निर्णय घेतले कसे? बघा, 219 प्रश्नांमध्ये त्यांच्या उत्तर सूचीमध्ये बदल करण्यात येत आहे. एकूण 39, आता यात काय बदल केला तो पण त्यांनी सांगितलं. 39 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले, म्हणजे पर्याय जे दिले होते, आन्सर जे दिले होते ते बदलण्यात आलेले आहे, पर्याय बदलण्यात आलेले आहे. आणि 180 प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहे. आता 180 प्रश्न म्हणजे प्रत्येक सत्र पकडून ते 180 प्रश्न आहे. मग 180 प्रश्न म्हणजे छोटे कमी आहेत का? 180 प्रश्नांचे पूर्ण गुण दिले म्हणजे तुम्ही विचार करा, प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये काही काही शिफ्टमध्ये 5-5 प्रश्नांना डायरेक्ट मार्क देऊन टाकले, म्हणजे 10 मार्क वाढले. काही काही शिफ्टमध्ये 2-2 म्हणजे 4 मार्क वाढले, काही शिफ्टमध्ये 3-3 म्हणजे 6 मार्क वाढले. हा अन्याय आहे, हे चुकीचं आहे. मग तुम्ही कसं व्हॅल्युएशन करतात, कसं मुलांचं पेपर चेक करताय किंवा तुम्ही प्रश्न कसे सेट करताय, प्रश्न सेट करणारे आहेत का बरोबर, जागेवर आहेत का, त्यांचं शिक्षण आम्हाला सांगा, कोणी सेट केलं ते पण आम्हाला सांगा, त्यांचं शिक्षण काय सांगा, त्यांचा अनुभव काय तेही सांगा आम्हाला. सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. उमेदवारांच्या लॉग इन खात्यात त्यांनी आता ही योग्य सुधारित यादी पाठवलेली आहे. प्रश्न दुरुस्ती माहिती सोबत प्रसिद्ध पण त्यांनी केलेली आहे.
आता सदर 219 प्रश्नांतील बदलानुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे. आता बरोबर आहे, बदल तर होणारच आहे. गुणवत्ता यादीत काय झालाय, बदल झालेला आहे. त्यानुसार सोबत 36 जिल्ह्यांच्या जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता ह्या ज्या आहेत ना, ह्या काय आहेत, गुणवत्ता याद्या आहेत. म्हणजेच काय, तुमचे सगळ्यांचे मार्क्स त्यांनी इथे शो केलेले. फक्त काय इथे मार्क्स आहे, फक्त मार्क्स आहे. याच्यामध्ये तुम्हाला निवड यादी दिसते का नाही. याच्यानंतर तुमची काय होणार आहे, फायनलाइज निवड यादी येईल आणि प्रतीक्षा यादी पण नवीन तयार होणार आहे. साहजिक होणारच आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, कदाचित मागची जी ओल्ड होती, ओल्ड मधनं आता बरेचसे विद्यार्थी निवड यादीतले काय जाणार आहे, प्रतीक्षा यादीत जाऊ शकतात आणि प्रतीक्षा यादीतले निवड यादीत पण जाऊ शकतात. आणि जे जे विद्यार्थी ह्या दोन्ही ठिकाणी नव्हता तो विद्यार्थी सुद्धा इथे इन होऊ शकतो प्रतीक्षा यादीमध्ये, किंवा तो डायरेक्ट निवड यादीत पण जाऊ शकतो. कारण 10-10 मार्क जर तुम्हाला वाढवले, 10-10 मार्क जर वाढले तर साहजिक तो जाणार निवड यादीमध्ये. कारण तुम्ही बघितलं की कट ऑफ मार्कांवरती 12-12, 15-15, 25-25 मुलं कट ऑफ मार्कांवरती होते. सो हा एवढा मोठा बदल म्हणजे खूप मोठा बदल आहे आणि खूप मुलांचं नुकसान होणार आहे, कदाचित काही मुलांचं चांगलं पण होणार आहे. आता ते सारखंच झालंय, काहींचं नुकसान म्हणजे काहींचं चांगलं आहे, बरोबर की नाही, डायरेक्टली प्रोपोर्शनल. आता यामध्ये बघितलं तर निकाल, काही उमेदवारांचे निकाल त्यांनी राखून ठेवले. बघा, निकाल राखून ठेवण्यात येत असून काही उमेदवारांचे आणि 11 उमेदवार असे त्याबद्दल जिल्ह्यांनी ह्या यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आता हे यादी म्हणजे कोणाची यादी बघा, हे जे निकाल आहेत ना हे राखून ठेवले त्यांनी, कोणते, अधिक छाननीसाठी राखून ठेवले. आता अधिक छाननी म्हणजे काय, एवढं काय PhD करणारे माहित नाही, आतापर्यंत तुम्ही काय करतात हे पण माहित नाही आहे. इतके दिवस झाले तुम्ही काय करताय मग, ठीक आहे. बघा आता कुठले छत्रपती संभाजीनगरचे काही मुलं, जवळपास 7-8 मुलं आहेत. त्यानंतर अकोल्याचा एक मुलगा आहे, त्यानंतर बीडचा आहे, भंडारा, चंद्रपूरचा आहे, गोंदिया गडचिरोलीची आहे, हिंगोलीची पण आहे, जळगाव, जालना, लातूर, नागपूर, नाशिक इथले उमेदवार आहे, उस्मानाबाद, धाराशिवचे आहे, परभणी, पालघर, पुणे यांचे पण आहे, रायगड आहे, त्यानंतर इथे सिंधुदुर्ग, सोलापूर, सोलापूर, वर्ध्याचे पण आहे. ह्या उमेदवारांचे काय राखून ठेवले याच्याबद्दल ते विचार करणार आहे. त्यानंतर 11 उमेदवार असे आहेत बघा, समोर दिसत आहे तुम्हाला, एक जालन्याचा, रायगडचे 2, सिंधुदुर्ग एक, रत्नागिरीचा एक, परभणी, उस्मानाबाद, धाराशिवचा, नागपूर, रायगड, रत्नागिरी आणि नागपूर. ह्या उमेदवार जे आहेत ना 11, हे शासन स्तरावर यांचा निर्णय घेणार आहेत ते. आता यांच्याबद्दल त्यांचं काय ऑब्जेक्शन आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत ते बघूया आपण पुढे, पण यांचे निकाल सुद्धा राखीव ठेवलेले आहेत. सो अशा पद्धतीने हे जर रिझल्ट तुम्ही जर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की निवड यादी प्रतीक्षा यादी परत लागणार आहे, साहजिक लागणार आहे. कारण बरंच तुम्ही आता तुमचा रँक चेक करा, तुम्ही खालीवरती गेलेले आहात. सो विद्यार्थी मित्रांनो काळजी करू नका, याबद्दल मी डिटेल्समध्ये तुम्हाला संध्याकाळी 7 वाजता बोलतो. पण परत मी विनंती करतो की यावरती TCSनी खरंच खूप मोठी चूक केलेली आहे. माझे काही खूप जवळचे विद्यार्थी मित्र आहे ज्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात सण उत्सव साजरा केला घरात, त्यांनी दिवाळी साजरी केली आणि अशी गुणवत्ता यादी परत जर आली आणि त्यांचं जर नाव प्रत्यक्ष यादीत किंवा निवड यादीतून बाहेर पडले तर खूप खूप मोठं मानसिक मनस्ताप त्यांना होणार आहे. तरी पण मी या स्थितीमध्ये सांगतो तुम्हाला, अजून खंबीर राहा, अजून याच्यावरती निवड यादी येणार आहे, सो अजून याच्यावरती चर्चा तर्क वितर्क लावू नका. निवड यादी फायनल येऊ द्या, प्रत्यक्ष येऊ द्या, त्याच्यानंतर मी तुमच्या बरोबर आहे, आमची टीम बरोबर आहे. फक्त एकच तुम्ही पेशन्स ठेवा, खंबीर राहा. अजून बऱ्याचशा एक्झामचे रिझल्ट येणं बाकी आहे, वेट करा, बरोबर. तुर्तास मी थांबतो. तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझा नंबर तुमच्याकडे काही अडचण आली तर तुमच्याबरोबर मी तुम्हाला काही शब्द सांगण्यासाठी तयार आहे, मला फोन करा, मी तुमच्याशी बोलतो. सध्या मी इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद.